हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल, आजचा आपला व्हिडिओ आहे Centre Table Makeover. हा जो टेबल तुम्ही बघताय ना, तो पस्तीस वर्ष जुना टेबल आहे आणि याआधी या टेबलवरती देव असायचे आमचे. आत्तामध्ये आम्ही किचनचं काम केलं ना, म्हणजे किचन ट्रॉलीज वगैरे, तर त्यावेळी या टेबलला एक वरती फळी लावून घेतली, जेणेकरून हा सेंटर टेबल म्हणून आपल्याला यूज करता येईल. इथे एक ॲरो दाखवला आहे मी, तर ती ती फळी आहे. आता फळीचं काम तर झालं, पण आता ते बाकीच्या टेबलला तर स्प्रे तर करावंच लागेल. तर त्यासाठी इथे मी एक गोल्डन कलरचा स्प्रे घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं हवा एवढी सुटली होती की तो स्प्रे व्यवस्थित बसत पण नव्हता. पण आपल्याला घाई असते, एखादी वस्तू करायला घेतली की त्याचा Makeover केल्यानंतर ती कशी दिसते याची आतुरता असतेच आपल्याला. तर तेच मी इथं करत होते. तुमचं पण असंच होतं का, एखादं काम हातात घेतल्यानंतर ते कंप्लीट कधी होतंय आणि कंप्लीट झाल्यानंतर ते दिसतंय कसं, हे पाहण्याची उत्सुकता आपणा सर्वांनाच असते. माझंही तसंच काहीसं झालं होतं आणि हळूहळू हळूहळू मी पूर्ण टेबलला स्प्रे करून घेतलं. जसं तुम्ही बघताय, काही ठिकाणी स्प्रे बसत होता, काही ठिकाणी बसत नव्हता, कारण हवा एवढी सुटली होती. पेंटिंग करण्यासाठी ना कधी कधी स्प्रे पेंटिंग केलेलं बरं वाटतं, कारण तो स्प्रे पटकन सुकून जातो आणि लवकर वस्तू आपल्याला वापरायला मिळते. तर त्यामुळे मी इथं स्प्रे पेंटच केला. गोल्डन कलरचा स्प्रे मला असं वाटलं की त्याला चांगला दिसेल. जे इमॅजिनेशन माझ्या डोळ्यासमोर होतं ना, तर ते थोडं थोडं मला वाटत होतं की तसंच होईल आणि फायनली ते तसंच झालं असं मला तरी वाटतंय. आपल्या आवडीचं काम करायला भेटलं ना की मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. तुमचंही असंच होतं का? तुम्हाला पण असंच वाटतं का? इथे तुम्ही बघताय टेबलची एक साईड आपली स्प्रे करून झालेली आहे. आता थोडंसं टेबलला फिरवून टेबलच्या दुसऱ्या बाजूला देखील आपण असंच स्प्रे करून घेतला. खाली फळीला वगैरे आपण स्प्रे करतोय, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. तर पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये आपण आता स्प्रे केलेला आहे.
अर्धा स्प्रे झाल्यानंतर आता आपण टेबल सरळ केला. टेबल सरळ करून घेतल्यानंतर स्प्रे केल्यानंतर ते गॅलरीमध्ये पडायला नको, कारण गॅलरीमध्ये जर ते सांडलं तर ते गॅलरी साफ करण्यासाठी लागणारी मेहनत ती वाचवण्यासाठी मी खाली पुन्हा एकदा पेपर टाकून घेतला, जेणेकरून आपलं काम कमी करता येईल. आणि पेपर टाकून झाल्यानंतर मी परत स्प्रे करायला सुरुवात केली. आता स्प्रे करताना तुम्ही बघू शकता मी आधी एक एक पट्टीला स्प्रे करते. तर ते स्प्रे करताना तिथे काय होत होतं, व्यवस्थित स्प्रे करताच येत नव्हता. त्यामुळे मी काय केलं, थोडासा टेबल सरकवला आणि मग असं आडवं आडवं, आता तुम्ही बघताय हे अशा पद्धतीने मी स्प्रे करायला सुरुवात केली. ते एकदम सोपं वाटलं मला आणि पटकन माझ्या ते दोन्ही तिन्ही पट्ट्या पटकन स्प्रे करून झाल्या. संपूर्ण पेंटिंग जसं जसं होत होतं ना तसं तसं एक आतुरता अशी वाढत चालली होती की आता हा टेबल घरात नेल्यानंतर त्यावरती एखादा फ्लॉवर पॉट ठेवल्यानंतर तो कसा दिसेल. आणि आता फायनली काही क्षणांमध्ये माझा टेबल तयार होतोय. इथे झालाच बघा, एक थोडंसं टचअपचं काम बाकी आहे, ते झाल्यानंतर आपला टेबल तयार आहे. माझ्याबरोबर तुम्हालाही बघायला भेटेल आता की आपला टेबल फायनल कसा दिसतोय. पेंटिंगचं पूर्ण काम झाल्यानंतर मी टेबलला घेऊन गेले आपल्या हॉलमध्ये. हॉलमध्ये गेल्यानंतर त्यावरती एक लिक्विड स्प्रे केला, जेणेकरून त्यावरती लागलेली धूळ आपण पुसू. आणि ते पुसून झाल्यानंतर टेबलचा लुक होता तो मी तुम्हाला काय सांगू, तो तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर आता आपला हा फायनल टेबल तयार आहे. हा फायनल टेबल कसा झालेला आहे हा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग भेटूया अशा अजून एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.